नमस्कार मित्रांनो, कसे आहात? आम्ही डीमार्टला निघतोय. रात्रीचे 7:30 वाजलेले आहेत. खूप पाऊस असल्यामुळं आम्हाला निघायला वेळ झाला. आम्ही विचार करत होतो जायचं का नाही, जायचं का नाही, याच्यामध्ये आम्हाला वेळ झालेला आहे. आम्ही बिल्डिंगमधून बाहेर पडतोय. समोरच किडझोनिया स्कूल आहे. आम्ही ओल्ड पनवेल या ठिकाणी राहतो, करंजाडे. किडझोनिया स्कूल आहे, प्री प्रायमरी. आम्ही हे लेफ्ट साईडला तुम्ही बघू शकताय, कोठारी इंटरनॅशनल स्कूल आहे करंजाडेमध्ये, पण याची फीस खूपच आहे. जवळपास 1.75 लाखापर्यंत सिनियर KG विद्यार्थ्यांची फी आहे या ठिकाणी. आम्ही चौकशी केली होती.
Vedic tree.
हा करंजाडेचा चौक आहे. एक उरणला रस्ता जातो, एक करंजाडेमध्ये रस्ता येतो.
International school.
7-8 सेक्टर आहेत करंजाडेचे. हा उरण नाका, कोळीवाडा पण म्हणतात. या ठिकाणी मच्छी खूप भेटते चांगल्या प्रकारची. हा पनवेलला जाण्यासाठी मेन रोड आहे आणि इथं सिग्नल लागल्यामुळं आम्ही थांबलो होतो. सिग्नल पडण्याची वाट बघत होतो आम्ही. जसा सिग्नल ग्रीन झालेला आहे तर आम्ही निघतोय. आणि मध्येच हे आपण बघू शकताय की मुंबईचे ऑटोवाले जे आहेत ते खूप डिस्टर्ब करतायत ड्रायव्हिंग करताना, किंवा फोर व्हीलर असेल, टू व्हीलर असेल, ते प्रॉपर ड्रायव्हिंग नाहीत करत या ठिकाणी. ते मध्ये मध्ये कशी पण घालणार, काही प्रॉपर चालवतात. आता आपण निघतोय, ब्रिजवरती जातोय पनवेलच्या, कारण की आपण जर शिवाजी महाराज चौकातून गेलो करंजाडे मार्गे पनवेल तर खूप ट्रॅफिक असतं. तर हे सोपा मार्ग पडतो आणि फास्ट जातो आपण. ओल्ड पनवेलपासनं नवीन पनवेलला जायचं आहे. नवीन पनवेलमध्ये डीमार्ट आहे. हा लेफ्ट साईडचा जो रस्ता बघताय तुम्ही तो करंजाडेतून येतोय. छत्रपती शिवाजी महाराज चौक, बाबासाहेब आंबेडकर चौक टू इकडं नवीन मुंबईला तो मिळतोय. हे लेफ्ट साईड बघू शकताय की या ठिकाणी हॉस्पिटल्स वगैरे आहेत, रेस्टॉरंट, हॉस्पिटल. हे राईट साईडचं जे आहे ते मॉल आहे, पनवेल मॉल. आता आपण खाली उतरतोय. आता ब्रिजच्या खाली उतरून आपण लेफ्ट राईट साईडला जाणार आहे. आता आम्ही एंट्री केली डीमार्टमध्ये, तर हे क्राऊड बघू शकता किती आहे क्राऊड. तर आता असा विचार आला की सॅटर्डे संडे कधीच यायचं नाही डीमार्टमध्ये. ह्या प्राईज लेबल्स आहेत, बघू शकताय. ट्रॉली होती आमच्यापाशी आणि ट्रॉली आम्ही पुढं पण नेऊ शकत नव्हतो, रिकामीच होती ती, भरणार होती अशी छोट्या छोट्या वस्तूंनी. खूप क्राऊड होता. म्हणजे किराणा सामानसाठी खूप गर्दी असते.
हा बघू शकताय क्राऊड खालचा. आता आम्ही वरती क्लोथ सेंटरवर मध्ये जात आहेत, ज्या ठिकाणी कपडे मिळतात. आता इथं कपडे, स्टेशनरी सर्व मिळतील तुम्हाला. या ठिकाणी आम्ही विद्यार्थ्यांसाठी काही बुक्स घेणार आहोत, देणार आहोत विद्यार्थ्यांना स्कूलमध्ये. हे बघू शकताय, छोट्या मुलांचे कोट आहेत, छत्र्या आहेत, बुक्स आहेत, नोटबुक आहेत, पेन आहे, कंपाससुद्धा आहे. लेफ्ट साईडला लहान मुलांचं सेंटर आहे. समोर गेले की महिला आणि त्याच्यानंतर पुरुषांचं येतं. या ठिकाणी तुम्ही बघू शकताय, सेंटरमध्येच त्यांनी सर्व काही ठेवलेलं आहे, जेणेकरून छोटे मुलं त्या ठिकाणी आकर्षित होतील आणि आईवडिलांना घ्यायला भाग पडतील. असंच आमच्या मुलांनी घ्यायला भाग पडला आम्हाला आणि आम्ही घेतलेला आहे ते. आणि बिलिंगसाठी आम्ही गेलो खाली, बाहेर पडलो डीमार्टच्या, तर या ठिकाणी वेल मान्सून सेल लागलेला होता. आता हे आम्ही उद्या बघणार आहोत, उद्या येऊन, कारण की 11:30 वाजलेले आहेत आणि शॉप बंद आहे आणि रात्रीचं काही लक्षात येत नसल्यामुळं आम्ही विचार केला की आता काही न घेता उद्या या ठिकाणी येऊ आणि चांगल्या प्रकारे ते भेटेल अशी आम्हाला अपेक्षा वाटते, कारण की आहे मान्सून सेल आणि 30-70% पर्यंत या ठिकाणी वस्तू मिळतील, म्हणजे डिस्काउंट मिळतील वस्तूवरती. तर खूप छान आहे ते. आणि तो बघून आम्ही घराकडे निघालो. पाऊस चालू झालेला. बरं झालं आम्ही बाईक नाही आणली, बाईक आणली असती तर भिजून गेलो असतो. याच्यामुळं आम्ही गाडीच आणली आणि निघालो होतो आम्ही घराकडे. Thank you. Like करा, सबस्क्राईब करा, असेच व्हिडिओ बघत राहा. Thank you, धन्यवाद.